हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव पंचायत समिती कार्यालयामध्ये अधिकारी व कर्मचारी हजर राहत नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. कामानिमित्त आलेल्या नागरिकांना व लाभार्थ्यांना चकरा माराव्या लागतात. पंचायत समितीच्या कार्यालयात अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहत नाहीत म्हणून जनप्रहार कामगार संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष सर्जेराव खंदारे व रिपब्लिकन सेना युवा तालुकाध्यक्ष दिनकर उबाळे हे चांगलेच आक्रमक झाले असून तात्काळ गटविकास अधिकारी यांनी या प्रकरणाची दखल घेण्याची मागणी त्यांनी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास केली आहे. तसेच अधिकारी व कर्मचारी हे पंचायत समिती कार्यालयामध्ये हजर राहत नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असल्यामुळे तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा खंदारे यांनी दिला आहे.
आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस वार गुरुवार पंचायत समिती कार्यालय सेनगाव येथे आता बारा वाजलेले आहेत, तरी पण एकही अधिकारी इथे आलेला नाही. शेतकरीचे कामं आडी अडीअडचणी असतात आणि ते शेतातून येत असतात की घरचे कामं सोडून येत असतात, ते चकरा मारायला लावतात अधिकारी. आणि आता या लेखा विभागामध्ये एकही कर्मचारी आलेला नाही. यांनी प्रशासन प्रशासनानं याच्यावर तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. जे विस्तार अधिकारी आहेत इथं बीडीओ साहेब आहेत, गट विकास अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा या कर्मचाऱ्यांवर लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्याची जी येण्या जाण्याची हेडसाळ आहे ती कमी कशी करता येईल याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून हे डायरेक्ट टाळा ठोकायचं काम करण्याचं आम्ही जनप्रहार कामगार संघटना हे काम करत. रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष दिनकरराव उबाळे आमच्यासोबत दहा दिवस झाले चक्रा मारले, पण इथे आतापर्यंत कोणताही अधिकारी आले नाही. याच्यावर तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. बीडीओ साहेबाला आमची विनंती आहे की तात्काळ त्यांनी या कर्मचाऱ्याला फोन लावून सांगायला पाहिजे की तुमची टायमिंग किती आहे येण्याची आणि लोकांना परेशान असं करू नये, असा मी त्यांना इशारा देतोय.
India news T V twenty four करिता गजानन धुरधुळे, हिंगोली, महाराष्ट्र.